नमस्कार, मी पंजाब डक. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 27 ऑगस्ट, 28 ऑगस्ट, 29 आणि 30च्या दरम्यान जवळपास म्हणजे पाऊस सगळीकडेच म्हणजे थोडा पडणार, पण मागं जसं पडलं तेवढं प्रमाण राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात. पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यात जास्त पाऊस काय होणार आहे, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ आणि त्याच्यानंतर मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये जरा जास्त राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर 30 तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो की 30 ऑगस्टला काय होणार आहे की म्हणजे पूर्व विदर्भ म्हणजे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, त्याच्यानंतर लातूर, त्याच्यानंतर काय होणार आहे इकडं जालना, इकडं जालना, त्याच्यानंतर बुलढाणा, अमरावती, अकोला, म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे 30 आणि 31 तारखेला काय होणार आहे, थोडा 30 तारखेला जरा चांगलाच पाऊस पडणार आहे, सारखा म्हणजे रिमझिम रिमझिम पण जोरात राहणार आहे, हे लक्षात. फक्त शेतातून पाणी बाहेर निघणार आहे फक्त, आणि काही भागामध्ये काय होणार, हे सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर हे पाऊस जास्त विदर्भातच जास्त पडणार आहे, म्हणजे विदर्भाकडे जरा जास्त राहणार आणि त्याच्यामध्ये मराठवाड्यामधले काही जिल्हे घेणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण 27-28 तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो की 27, 28, 29चा पाऊस काय होणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा इकडं लातूर, धाराशिव इकडं, त्याच्यानंतर सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, त्याच्यानंतर अहिल्यानगर ह्या भागामध्ये तिकडं जाणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि सांगायचं झालं तर म्हणजे महाराष्ट्रामध्ये मध्ये एवढं काही राहणार, फक्त शेताच्या पाणी बाहेर निघणार आहे, थोडंफार वाड्याला पाणी येईल असं राहणार आहे. पण राज्यात सांगायचं झालं तर असा एवढा काही मोठा पाऊस नाही. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो तर मग मोठा पाऊस कधी येणार, तर परतीचा पाऊस काय होणार आहे 10 तारखेच्या नंतर कसं असतं, दरवर्षी 10 तारखेनंतर परतीच्या पावसाला सुरुवात होत असते. तर 10 सप्टेंबर नंतर मग राज्यात जरा 10 ते 15च्या दरम्यान म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात चांगला पाऊस येण्याची एक चांगली शक्यता आहे. त्याचा आपण अंदाज नंतर देऊ. पण राज्यात मात्र तुम्हाला 27 ऑगस्ट, 28, 29 आणि 30च्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खूप काय मोठा नाही, भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.